नमस्कार. शिशिर ऋतूमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा हिवाळ्याच्या शेवटी शेवटी जंगलाचा जे रंग असतो तो हिरव्यावरून चॉकलेटी पिवळ्या रंगावरती येतो आणि सगळी पानं झाडं गाळून टाकतात. आणि अशा वेळेला जंगलाचं सौंदर्य वाढवणारी काही झाडं असतात. त्याच्यामध्ये माझ्या मागे जे झाड फुललेलं दिसतं आहे पळसाचं झाड आहे ते. आणि जसं काय अग्नीसारखं, अग्नीच्या ज्वाळांसारखं त्याची फुलं दिसतात. आणि ते झाडसुद्धा ज्यावेळेला आपण जंगलामध्ये ज्यावेळेला बघतो त्यावेळेला असा लाल लाल असं केशरी रंगाची छटा असलेलं हे फुलं अग्निदेवतेला अतिशय प्रिय आणि अग्निदेवतेचं रूप असं मानतात. त्याला इंग्लिशमध्ये फ्लेम ऑफ the forest म्हणतात. त्याचं नाव अगदी सार्थक आहे, कारण ते दिसतंसुद्धा असं जंगलामध्ये लागलेल्या आगीसारखं दिसतं. झारखंड राज्याचं स्टेट फ्लावर आहे. फुलांचा आज आपण काढा करून बघणार आहोत. काढा किंवा चहा. खूप असं ब्राईट ऑरेंज कलरचं ते सरबत होतं. फुलं असतात त्याच्या त्याच्यावरती अशी बारीक लव असते, शेंग असते, त्याच्यावर सुद्धा बारीक लव असते. तर ह्याचं एक वैशिष्ट्य आहे. अशी पातळ अशी एवढी लांब अशी शेंग असते आणि त्या एवढी मोठी ती शेंग असते, पण त्या शेंगेमध्ये बी मात्र एकच असते आणि ही शेंग कधीच उघडत नाही. जनरली शेंग जी असते, पॉड, काम असं असतं की ते जसं जसं वाळते तसं ते उडतं आणि त्याच्यातनं बी बाहेर येतं. पण पळसाची जी शेंग असते ती फुटत नाही, ती उड उघडत नाही, पण ती अशी ग्लाइड होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. लांब वाऱ्याबरोबर ती खूप लांबपर्यंत जाऊन पळसाची झाडं उगव उगवू शकतात. पळसाला पानं तीन ही खूप प्रसिद्ध अशी म्हण आहे आणि खरंच त्याला तीन पानं असतात, संयुक्त पानं असतात, कडक असतात, मजबूत असतात आणि सहज फाटत नाही, तुटत नाहीत. करवंद गोळा करायचे असेल तर त्याच्या कोन करून त्याच्यामध्ये ठेवतात, पानांच्या टोप्या करतात, पत्रावळी करतात. लाकूड असतं ते होम हवन ह्याच्यासाठी वापरलं जातं. अतिशय सेक्रेड किंवा अतिशय पवित्र असं लाकूड मान मानलं जातं. एक, दोन, तीन आणि चार आणि पाच, ह्या पाच पाकळ्यांचं हे फूल असतं. पोपटाच्या केशरी लाल लाल चुटूक चोचीसारखं ते दिसतं. ह्या सगळ्यांना पाच पाच पाकळ्या आहेत, पण ह्या प्रत्येकाचे आकार, ठेवण, रचना, गंध आणि ह्या सगळ्यामध्ये हा प्रत्येक फूल वेगळं आहे. किती सुंदर रंग वेगवेगळे दिलेले आहेत. अप्रतिम अशी रचना केलेली आहे. सगळं काम अतिशय चोखपणे बजावलेलं आहे. फुलांचा आपण चहा किंवा सरबत करणार आहोत, तर त्याच्यामध्ये आपण फक्त पाकळ्या घेणार आहोत. त्याचं जे खालचं जे हिरवं आहे आणि त्याच्यामधला जो स्टिग्मा आहे ते पण घेणार नाही.
हा एवढा रंग ह्या एवढ्या फुलांमधनं एक्स्ट्रॅक्ट झाला आहे. हा जो सरबत आहे किंवा चहा आहे हा ॲस्ट्रिंजंट आहे, डायुरेटिक आणि टॉनिकसारखं काम करतो. गाऊटमध्ये त्याचा उपयोग होतो. किडनीज ला स्ट्रेंथ देण्यासाठी त्याचा उपयोग खूप चांगला असतो. ह्या सृष्टीच्या निर्मात्याने ज्यावेळेला ही सृष्टी बनवली त्यावेळेला वेगवेगळे प्राणी, वनस्पती बनवल्या आणि प्रत्येक वनस्पतीला त्याचं वैशिष्ट्य, त्याचं वेगवेगळं सौंदर्य, त्याचं वेगवेगळं सगळं घेऊन पाठवलं आणि त्याच्यामध्ये एक हुशार असा माणूस करून पाठवला की ज्याला हे सगळं समजतं, आपल्याला हे सगळं समजतं, आपण हे सगळं समजून घेऊ शकतो आणि आपण ह्याच्या प्रत्येकाचे गुणधर्म काय काय शोधून शोधून काढून त्याच्यावरती रिसर्च करून, त्याच्यावरती संशोधन करून ते आपल्याला कसा उपयोग आहे त्याचा हे त्याचं शोधून काढतो. ह्या इंटेलिजंट मनुष्य प्राण्याने ह्या सृष्टीचं संगोपन करणं आणि तिला जसं आहे तसं अबाधित ठेवणं आणि नुसतंच आहे तसं नाही, जे आहे त्याच्यापेक्षा चांगल्या एका लेव्हलला घेऊन जाणं हे आपलं कर्तव्य आहे, आपलं काम आहे आणि ते आपण बजावलं पाहिजे.